मुंबई आझाद मैदानावर ए आय एम आय एम पक्षाकडून मराठा बांधवांना मदत मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी जमलेल्या मराठा बांधवांना ए आय एम आय एम पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष हाजी फारुखबाई शाब्दी व त्यांच्या टीमच्या वतीने आवश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले मनोज दादा जरांगी पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज आधा, आजाद आझाद मैदानावर एकवटला आहे सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसाला जुमानता मराठा बांधवांनी आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी ऐतिहासिक एकजूट दाखवली आहे सरकारने वेळोवेळी मराठा समाजाशी केलेली फसवणूक आणि दिलेले आरक्षण पुढे स्थगित करण्याच्या वृत्तीमुळे समाजामध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे याच पार्श्वभूमीवर मनोजदादा जरांगे जरांगी पाटील यांनी करो या मरो या भूमिकेतून आझाद मैदानावर लाखो मराठा बांधवांसोबत आंदोलन सुरू केले आहे मात्र एवढ्या मोठ्या संख्येतील आंदोलनकर्त्यांसाठी सरकारकडून आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत जेवण पाणी निवारा अशा अनेक मूलभूत गरजांसाठी प्रश्न निर्माण झाले आहेत या परिस्थितीची दखल घेऊन ए आय एम आय एमचे राष्ट्रीय अध्यक्ष असुदुद्दीन ओवेसी यांनी प्रदेश कार्याध्यक्ष हाजी फारुख शाब्दी यांना तातडीने मदतीचे आदेश दिले आहेत आदेशानुसार फारुखभाई शाब्दी व त्यांच्या टीमकडून आझाद मैदानावर जमलेल्या मराठा बांधवांसाठी जीवनावश्यक वस्तू पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे तसेच पुढील काळात मराठा समाजाला मराठा समाजाला कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा अडचण निर्माण झाल्यास ए आय एम आय एम पक्ष त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील अशी वाही देण्यात आली ए आय एम आय एम पक्ष फक्त मुस्लिम समाजासाठीच नव्हे तर सर्व जातीधर्मासाठी समानतेने काम करतो आणि पुढेही करत राहील आवश्यकता भासल्यास ए आय एम आय एम पक्ष मराठा समाजासोबत रस्त्यावर उतरून आंदोलनातही सामील होईल असे आश्वासन हाजी फारुख शाब्दी यांनी केले राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा